पाच शिवलिंग, दोन नंदी, हनुमानाच्या पाच मूर्ती, विष्णूंची तीन शिल्प, दोन कृष्णाची शिल्प, तीन गणपतीच्या मूर्ती, देवनागरी आणि कन्नड लिपी असलेले आणि जनार्दन, रुद्र आणि उमेश्वर असलेले बत्तीस शिलालेख. नाही, मी कुठल्या मंदिराबद्दल नाही तर एका मशिदीबद्दल बोलतीये. हनुमान आणि कृष्णाची मूर्ती मशिदीमध्ये? हो, अगदी बरोबर ऐकताय. हे सगळं सापडलंय एका मशिदीमध्ये. नक्की हे प्रकरण आहे काय, बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. काशी विश्वनाथ हिंदूंच्या आस्थेचं स्थान असणाऱ्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक. हे मंदिर एकदा नाही तर तब्बल तीन वेळा वेगवेगळ्या आक्रमकांकडून तोडण्यात आलं. मुस्लिम आक्रमकांच्या शासनकाळात हिंदूंच्या असंख्य प्रार्थना स्थळांवर आक्रमण करण्यात आलं. थोडक्यात वाद काय आहे? आता ज्या मंदिरामध्ये काशी विश्वनाथ विराजमान आहेत ते मंदिर इंदोरच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी उभारलं आणि त्याच्या बाजूलाच काही अंतरावरच ही ज्ञानवापी मशीद असून हिंदू समाजाचा असा दावा आहे की ही मशीद काशी विश्वनाथाचे मंदिर पाडून उभारण्यात आलेली आहे आणि मुस्लिम समाज असं म्हणतो की याआधी तिथं मंदिर अस्तित्वातच नव्हतं. या प्रकरणाशी संबंधित पुरावे जुने असले तरी हे प्रकरण मोठ्या प्रमाणावर चर्चेत आलं ते एकोणीसशे एक्क्याण्णव साली वाराणसी जिल्हा न्यायालयात विजय शंकर रस्तोगी यांनी याचिका दाखल केली होती. तेव्हा ज्ञानवापी मंदिराच्या जागी आधी मंदिर होतं आणि औरंगजेबानं हे मंदिर पाडून इथं मशीद बांधल्याचा दावा या याचिकेमध्ये करण्यात आला होता. ऐतिहासिक पुरावे, भारतीय पुरातत्व खात्याचा अहवाल हे सगळं तर आपण बघूच, पण एक साधी गोष्ट आपण बघितली तर या मंदिराच्या परिसरातील नंदी हा मशिदीकडे तोंड करून आहे. फक्त हिंदूच नाही तर या देशात राहणारा कुठलाही लहान मुलगा सांगेल की कुठल्याही शिवमंदिरामध्ये नंदी हा नेहमी महादेवाकडेच तोंड करून असतो. पण हा पुरावा तिथं आधी मंदिर होतं हे सिद्ध करण्यासाठी पुरेसा नाही, त्यासाठी संपूर्ण विषय समजून घेणं गरजेचं आहे. हा विषय थोडा मोठा आहे, त्यामुळे तो नीट समजून घेण्यासाठी आपण तो चार पार्ट मध्ये बघूया. पहिला पार्ट, मंदिराचा इतिहास. स्कंद पुराणातील काशीखंडामध्ये पंधराशे श्लोकांमध्ये kashi नगरीचा गौरव केलेला आहे. यामधील चौतीसाव्या अध्यायात छत्तीस, सदोतीस, अडतीस आणि एकोणतीसाव्या श्लोकामध्ये ज्ञानवापीचं वर्णन आढळतं. ज्ञानवापी हा शब्द संस्कृतमधला असून वापी म्हणजे तलाव आणि ज्ञानवापी म्हणजेच ज्ञानाचा तलाव. अनेक ठिकाणी असलेल्या वर्णनानुसार शिवलिंग जिथं प्रकट झाले ती जागा म्हणजे आजच्या काशीमधील दशाश्वमेध प्रभागातील प्लॉट क्रमांक एकोणीसशे तीस म्हणजेच ज्ञानवापी मशिदीची जागा आहे. एकोणीसाव्या शतकातील ब्रिटिश वास्तुविशारद जेम्स प्रिन्सेप यांनी Banaras Illustrated a series of drawings या पुस्तकात लिहिलं की औरंगजेबाच्या काळात मंदिर पाडून इथं मशीद उभारण्यात आली. या पुस्तकात त्यांनी मंदिराचा नकाशाही छापलेला होता. दुसरा पार्ट, मंदिरावर झालेले आक्रमण आणि पुनर्बांधणी. अकराशे चौऱ्याण्णव मध्ये मोहम्मद घुरीचा सेनापती कुतुबुद्दीन ऐबकने या मंदिरावर हल्ला करून नासाधूस केली.
यानंतर रजियात उद्दीनने इथं बाराशे छत्तीस ते बाराशे चाळीस या काळात इथं रजिया मशीद बांधली होती. बाराशे शहाण्णव मध्ये एका गुजराती व्यवसायाने या मंदिराची पुन्हा उभारणी केली. चौदाशे छत्तीस ते चौदाशे अठ्ठावन्न या काळात जौनपूरचा सुलतान महमूद शाह शर्की याने मंदिरासोबतच विश्वनाथ मंदिराची ही नासधूस केली आणि पंधराशे पंच्याऐंशी मध्ये राजा तोरडमलने या मंदिराची पुन्हा उभारणी केली. पंधराव्या शतकात सिकंदर लोधीनेही हल्ला करून या जागेची नासधूस केली होती. मात्र त्यानंतर अकबराच्या कारकिर्दीत त्याची पुनर्बांधणी करण्यात आली. त्यानंतर सुमारे शंभर वर्षानंतर औरंगजेबाच्या आदेशानुसार सोळाशे एकोणसत्तर मध्ये हे मंदिर पाडण्यात आलं. त्यानंतर त्या ठिकाणी मशीद बांधण्यात आली. साकी मुस्तैद खान या पुस्तकात औरंगजेबाने मंदिर पाडून त्या ठिकाणी मशीद बांधल्याचा उल्लेख आहे. ए एस आयच्या अहवालातही हे सत्य समोर आले आहे. आठ एप्रिल सोळाशे एकोणसत्तर रोजी औरंगजेबाने हा हुकूम जारी केला होता की सुभेदारांनी मंदिरे आणि शाळा नष्ट कराव्यात आणि मूर्तिपूजकांचे धर्मग्रंथही नष्ट करावेत. या हुकुमानंतर सप्टेंबर सोळाशे एकोणसत्तर मध्ये त्यांना बातमी मिळाली की या हुकुमानुसार काशीमध्ये असलेले kashivishwanath mandir म्हणजेच अविमुक्तेश्वर मंदिर पाडून तिथे मस्जिद बांधण्यात आली. सतराशे सत्याहत्तर मध्ये इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराची पुनर्बांधणी केली आणि इथं काशी विश्वनाथाची रीतसर प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी नेपाळच्या राजाकडून विहीर आणि नंदीची मूर्ती भेट देण्यात आली. तर अठराशे एकोणसाठ मध्ये महाराजा रणजित सिंग यांनी सुमारे एक टन सोनं देऊन घुमट तयार करून घेतला. तिसरा पार्ट, भारतीय पुरातत्व खात्याचा अहवाल. ए एस आयने केलेल्या सर्वेक्षण अहवालानुसार शिवपुराण आणि लिंगपुराणात नमूद केलेल्या गोष्टींचा उल्लेख केला आहे. या दोन्ही पुराणात त्या स्थानाचे वर्णन अविमुक्तेश्वर क्षेत्र असे केले आहे. अकराव्या शतकात शम्स उद्दीन इल्तुतमिश यांनी प्रथम हे पाडले होते. त्यानंतर रझिया सुलताननेही त्या ठिकाणी विध्वंस केला आणि हिंदू मंदिरं नष्ट केली. हे सर्वेक्षण करताना मशिदीमध्ये पंधरा शिवलिंग, दोन नंदी, हनुमानाच्या पाच मूर्ती, विष्णूंची तीन शिल्प, दोन कृष्णांची शिल्प, तीन गणपतीच्या मूर्ती अशा कितीतरी गोष्टी मिळाल्या. आता जी मशिदीची इमारत आहे त्यावरती सुद्धा असणारे मंदिराचे अवशेष आपल्याला बघून ओळखू येतात. चौथा पार्ट, सद्यस्थिती. मशिदीच्या आवारात असलेल्या शृंगार गौरी मंदिरात पूजा करण्याची परवानगी मागणारी याचिका काही महिलांनी न्यायालयात दाखल केली होती आणि सर्वेक्षणाची मागणी केली होती. यानंतर फास्ट ट्रॅक कोर्टाने ज्ञानवापी मशिदीच्या पुरातत्व सर्वेक्षणाला मान्यता दिली. नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत इथं पूजा करण्यात येत होती, पण बाबरी मशिदीचा ढाचा पाडल्यानंतर मुलायम सिंग सरकारनं ही पूजा बंद करण्याचे आदेश दिले. आता एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ला वाराणसी जिल्हा न्यायालयाच्या आदेशानुसार तळघरात, ज्याला व्यासजी का तयखाना असं म्हटलं जातं, तिथं देवांची रीतसर पूजा करण्याचे आदेश दिलेले आहेत. हिंदू पक्षकारांच्या यामध्ये तीनच मागण्या आहेत.
पहिली, ज्ञानवापी परिसराला kashivishwanath mandir परिसर म्हणून डिक्लेअर करावं. दुसरी, ज्ञानवापी मशीद पाडून तिथं पुन्हा एकदा मंदिर उभं केलं जावं. आणि तिसरी, या परिसरात येण्यापासून मुस्लिम समाजाला मज्जाव करण्यात यावा. खूप मोठा संघर्ष केल्यानंतर आज अयोध्येमधील भव्य राम मंदिर उभा राहिलंय. त्याच पद्धतीने हाही वाद मिटून kashi विश्वेश्वराचे भव्य दिव्य मंदिर तिथं उभं राहावं अशी देशभरातल्या सगळ्या शिवभक्तांची मनापासून इच्छा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की मुघल शासक इथं आले होते ते या भूमीला आपल्या ताब्यात घेऊन इथली हजारो वर्षांची संस्कृती परंपरा नष्ट करून त्यांचा धर्म आपल्यावरती जबरदस्ती लादण्यासाठी त्यांनी केलेल्या अनन्वित अत्याचाराच्या खुणा इतिहासात जागोजागी आढळतात. त्यांचा उद्देश या भूमीचं, इथल्या जनतेचं भलं करण्याचा कधीच नव्हता. त्यांचा या विध्वंसक इतिहासाच्या खुणा मिटवणं हे एक भारतीय म्हणून आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे आणि हे त्याच दृष्टीने टाकलं गेलेलं आणखी एक पाऊल असेल. हर हर महादेव. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.